ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सन्मती विद्यालयास हंसराज दामोदर ट्रस्टकडून सात लाखाचा धनादेश सुपूर्द. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालयास हंसराज दामोदर ट्रस्टकडून सात लाखाचा धनादेश नुकताच देण्यात आला.
तारदाळ येथील सन्मती विद्यालयातील नूतन वर्ग खोली बांधकामासाठी हंसराज दामोदर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्याकडून सात लाख रुपयांचा धनादेश प्राप्त झाला. या उपक्रमासाठी राजेंद्र सांगले यांचे सहकार्य लाभले. हंसराज दामोदर चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था भारतातील विविध शैक्षणिक, सामाजिक व वैद्यकीय संस्थांना सातत्याने आर्थिक आणि सेवाभावी मदत करत असते. कोरोना महामारीच्या काळात देखील ट्रस्टने अनेक ठिकाणी वैद्यकीय सेवा पुरवून आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली आहे. त्यामुळेच समाजात ट्रस्टचा लौकिक वाढलेला आहे. समाजसेवा हीच ईश्वरसेवा हे ट्रस्टचे ब्रीद असून ट्रस्टचे अध्यक्ष पियुष जसराणी व उद्योजक राजेंद्र सांगले हे आपल्या व्यवसायाबरोबरच समाजहितासाठी नेहमीच सक्रिय असतात. गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्याचा त्यांचा संकल्प ट्रस्टच्या माध्यमातून सातत्याने पूर्ण होत असतो. या उपक्रमासाठी सन्मती विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक एस एस पाटील, सूरज पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. विश्वजित घाटगे कुंभोज यांचे विशेष सहकार्य लाभले. या मदतीमुळे विद्यार्थ्यांसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार असून परिसरात शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.